Democratic Youth Federation of India D Y F I या युवक संघटनेच्या वतीनं सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तालुकास्तरीय परिषद आपण घेत आहोत. या या परिषदेमध्ये अ, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि बिबट्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला वावर, अ, त्याचबरोबर जे काय अ, ठाकर समाजाच्या वस्त्या आहेत, वाड्या आहेत, जे काय गावं आहेत, अ, जर ज्या ठिकाणी वसलेले आहेत अ, त्यांच्या घरा खालच्या ज्या काही जमिनी आहेत त्या त्यांच्या नावेवरती ज्या काही आहेत त्या कराव्यात. त्याच्या मा- मा- सोबत अ, जे काय जे काही घरांचे उतारे आहेत ते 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 त्यांना द्यावेत. अ, अशा विविध मागण्यांना घेऊन ही परिषद आपण घेत आहोत. अ, त्याच्यामुळं तालुका <clears throat> तालुक्यामधले जे काही विद्यार्थी आहेत, युवक आहेत, त्याच्यानंतर महिला आहेत, शेतकरी आहेत, या सर्वांना विनंती आहे का आपण या प- मा- परि परिष परिषदेमध्ये मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं आणि जे काही रस्त्यांचे प्रश्न आहेत, जे काही आरोग्याचे प्रश्न आहेत, जे काही बिबट्याचा मोठ्या प्रमाणात वाढलेला जो काही वावर आहे, या प्रश्नावरती आपण आवाज जो काय आहे तो उठवावा आणि जो काही शासन स्तरावरती जो काही पाठपुरावा आहे तो एका ताकदीने आपण तो करावा. अ, त्याच्यामुळं युवक संघटनेच्या वतीनं हा एक पुढाकार आपण घेत आहोत आणि ही पुढाकार घेऊन आपण ही ही परिषद जी काय आहे ती अ, मा- परिषद आपण संपन्न करत आहोत. अ, त्याच्यामुळे या या परिषदेमध्ये मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं असं Democratic Youth Federation of India या युवक संघटनेवतीनं आपल्याला आवाहन करण्यात येत आहे.